अतिशय सुंदर असं दृश्य हे आहे दृश्य अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यातील. तर हे ठिकाण आहे कर्जत तालुक्यातील सिद्धटेक या ठिकाणी. अतिशय सुंदर असं हे मंदिर आपल्या नजरेस पडत आहे. कर्जत तालुक्यातील सिद्धटेक हे मंदिर अष्टविनायकातील दुसरे मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. त्याचप्रमाणे श्री विष्णू यांनी या श्री गणेशाची स्थापना केलेल्याची देखील आख्यायिका सांगितली जाते. अतिशय सुंदर असं हे मंदिर पाहण्यासाठी आज आपण चाललेलो आहे. तर मंदिराबद्दल अनेक माहिती देखील आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण आता पाहत आहे की श्री सिद्धटेक या ठिकाणचे प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आपण पुढे जाणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण प्रवेश करूया.
स्वागत. तर आज आपण आलो आहे नगर जिल्ह्यातील म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील दौंड तालुक्यात असणारे श्री सिद्धिविनायकाचे प्राचीन आणि पुरातन आणि प्राचीन असं पौराणिक महत्त्व असणारे हे मंदिर पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर चला पाहूया, श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊया. सिद्धटेक या ठिकाणी आहे. तर चला.
ब भीमा नदीच्या किनाऱ्यावरती पुलावरून आपण पाहू शकता अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपण देखील अवश्य या. कमानीमधून प्रवेश करताच आपल्याला अतिशय सुंदर असे सिद्धटेकच्या पाच किलोमीटर अंतराच्या असणारी प्रदक्षिणा मार्ग नजरेस पडत आहे. हा मार्ग पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी निर्माण केलेल्याचे सांगितले जाते. याच ठिकाणी त्यांनी एकवीस प्रदक्षिणा रोज मारल्या होत्या. तर आता आपण येऊन पोचलेलो आहे मंदिर परिसरामध्ये. मंदिर परिसरामध्ये पोचताच आपल्याला पेशव्यांचे सरदार असणारे श्री हरिपंत फडके यांनी भव्य अशी प्रवेशद्वार उभारलेल्याचे हे प्रवेशद्वार आपण बघू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला श्री मूषकराजांचे सुरुवातीलाच मंदिरामध्ये दर्शन होते. प्रवेशद्वारामधून प्रवेश करताच आपल्याला श्री सिद्धिविनायकाचे सिद्धटेक या ठिकाणचे असणारे हे मंदिर आपल्या नजरेस पडते. त्याचप्रमाणे मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या अनेक प्रसादालयांचे दुकाने देखील नजरेस पडतात. त्याचप्रमाणे भव्य असे पत्र्याचे सभामंडप देखील नजरेस पडतो. अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार मागील बाजूस देखील आपण बघू शकता. अतिशय सुंदर असं हे प्रवेशद्वार बांधलेले आहे.
या ठिकाणची आख्यायिका अशी आहे की जेव्हा श्री विष्णू यांनी मधु आणि कैटभ या राक्षसांबरोबर युद्ध केले त्यावेळेस श्री विष्णू यांना त्यांच्याबरोबर जिंकता आले नव्हते. तेव्हा श्री विष्णू यांनी श्री शिवशंकर यांना विचारले की यांना कसे यांची कशी हार करायची. तेव्हा त्यांनी सांगितले की तुम्ही श्री गणेशांची आराधना करा. तेव्हा त्यांचे कार्य सिद्धीस नेले म्हणून या ठिकाणाला सिद्धटेक देखील म्हणून ओळखले जाते. आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर हे बघू शकता आपण सभामंडपामध्ये आलेलो आहे. हा प्रदक्षिणा मार्ग आपल्या समोर जो दिसत आहे तो अनेक पूजेच्या साहित्यांची दुकाने देखील आपल्या नजरेस पडत आहे. आपण मंदिर परिसराच्या मंदिरामध्ये पोहोचत आहोत. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला दगडी आतील सभामंडप देखील नजरेस पडतो. गणेश जयंतीनिमित्त या ठिकाणी आपल्याला सजावट करताना देखील बघायला भेटत आहे. तीन तीन फूट उंच आणि अडीच फूट रुंद असणारी श्री गणेशांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. अष्टविनायकातील दुसऱ्या श्री गणेशांचे आपण दर्शन घेत आहोत. तर तीन फूट उंच आणि अडीच फूट रुंदीची मांडी घालून बसलेली रिद्धी सिद्धी आणि बाजूला जय विजय आणि चंद्र सूर्य यांच्या नक्षी देखील कोरलेला आपल्याला प्रभावळीमध्ये पाहायला भेटतात. हा गाभारा अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्याचे सांगितले जाते. अशा प्रकारे आपले श्री गणेशांचे दर्शन झालेले आहे. अतिशय सुंदर आणि उजव्या सोंडेचा आणि भाविक भाविकांची मनोकामना पूर्ण करणारा म्हणून या गणेशांची ख्याती आहे. अतिशय सुंदर असं आपलं दर्शन झालेलं आहे. परंतु दर्शन दर्शन करून आता मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये आलेलो आहे.
अशा प्रकारे आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेट पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.